हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे. तर आता मी किचनमध्ये आहे आणि स्वयंपाक बनवते. तर स्वयंपाक म्हणजे आज बनवते वाटाण्याची आणि पा बटाट्या आणि वाटाण्याची भाजी बनवली आहे. भाजी झाली आहे म्हणून पीठ मळायचं अजून आणि वरण भात वगैरे काय आता करणार नाही, फक्त चपाती भाजीच करणार आहे. संध्याकाळी म्हटलं वरण भात वगैरे बनवून घेते. आणि आता चहा पण ठेवला आहे, कारण आम्ही चहा नाही पिलेलो अजून, कारण तनिष्का सकाळी गेली, परत तन्मयची पण आता शाळा लवकर झाली, त्याच्यामुळे त्याला पण लवकर लवकर आवरावं लागतं. त्याचं पण तो गेला, आता येईल थोड्या वेळाने. तर अगोदर त्याच्या अगोदर आम्ही चहा वगैरे घेतो. आणि पालक सॉरी पालक नाही, बटाटे आणि वाटाण्याची भाजी बघा अशी झाले मस्त अशी, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा दिसले वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी बनवली. शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं मी. सहसा मी शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकत नाही, पण आता म्हटलं की चला टाकावं म्हणून. तर बटा भाजी पण झाली, फक्त हे पाणी वगैरे आटवायचं आहे, कारण मोकळी भाजी बनवायची ना, आरोहीला टिफिन द्यायचं आहे त्याच्यामुळे. तर ह्याच्यावर आता झाकून वगैरे ठेवते, झाकून वगैरे ठेवलं. आणि इकडे चहा पण झालाय, चहा वगैरे प्यायचा आहे आम्हाला. मी ते आणि आरोही आम्ही तिघंजण चहा प्यायचं राहिलो, ते दोघंजण बाकीचे चहा वगैरे घेऊन पिऊन गेले. तर हे बघा हे पण लूज झाले, तर नशीब हे उचलतं, हे पण लूज झाले. हे पण आणायचे मला, कढई आणायची आहे, तवा आणायचा आहे, कुकर तर सध्या आहे व्यवस्थित म्हणा. तर हे छोटासा डब्बा आणला होता लोणच्याचा, रात्री आणला होता, कारण मी आम्ही स कोणीच घरामध्ये जास्त लोणचं वगैरे खात नाही, त्याच्यामुळे हा छोटासा डब्बा आणला होता रात्री, तर खिचडीसोबत खाण्यासाठी. तर झालं भांडे काय आता भाजी वगैरे साफ केलेली, हे पाणी एक टपटप गळत राहतं. तर एवढेच भांडे आहेत. आणि आता जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे केल्याचे भांडे ते एक पडतील म्हणा. तर चला मी अगोदर चहा घेते, कारण चहा पिल्याशिवाय तरतरी येणार नाही. पूजा वगैरे झाली सगळ्याच देवाची. तर तर हे बघा पूजा वगैरे झाली आणि हे फुलं वगैरे मी काल आणले होते. तर देव घासायचे आहेत, पण आता सध्या नाही घासत, आता म्हटलं दोन तीन दिवसांनी घासते. तर स्वामींची पण पूजा झाली सकाळी. आज मी लवकर पूजा केली, म्हणजे सकाळी मी सात वाजता पूजा केली आज. आज मी खरंच सकाळी सात वाजता पूजा केली आहे. तनिष्का जात होती तेव्हाच पूजा केली, कारण तनिष्का पावणे सातला गेली, सातला गेली तेव्हाच मी पूजा करत होती. तर पूजा वगैरे सकाळी लवकर झालं, फ्रेश असं वाटतंय. आणि आंघोळ वगैरे पण मी आज सकाळी साडेसहा वाजता आंघोळ केली आहे. आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मग पटकन पूजा पण करून घेतली. तर आता बाकीचे कामं तर आहेतच म्हणा, झाडू मारायचं, फरशी पुसायचं, तर त्याच्या अगोदर चपात्या वगैरे करून घेते. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा. तर आता चपाती भाजी वगैरे झाली आणि आरोहीचा टिफिन भरायला आहे. तर आरोहीला टिफिनला तुम्हाला तर माहिती आहे बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी देते आणि चपाती. तसं पण तिला चपाती भाजीच लागते, डोसा वगैरे दिला तर ती खात पण नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी खास लवकर बनवली चपाती भाजी आज.
आणि तन्मय तर काय बोलला, मम्मी टिफिनच नको सकाळी, कारण त्यात दोन तासाची शाळा असते आणि तो मगाशीच आला पण. तो आल्याच्या नंतर सॉक्स कुठे आहे एक अजून?
ए सॉक्स सॉक्स कुठं?
तिथं बघ लॉन्ड्री बॅगवर. चपाती पूर्ण खायच्या, एक द्यायले बोलते तू जास्त चपाती देते म्हणून मी टिफिन खात नाही अशी बोलते आज.
मम्मी
म्हणून ठेवायचं असतं.
आणि बोलते
चला झाला आरोहीचा टिफिन भरला. आता बुक ठेवायचे आज कुठले कुठले बुक आहेत काय ते. तर आता सगळं झालंय. आरोहीचा टिफिन ठेवायचा, बुक वगैरे ठेवलेत आणि पटकन तिला सोडून यायचं, कारण बस येते बरोबर टायमिंगला बस येते. आणि बॅग धुवायची आहे, पण आज धुवायची होती, तर आज कालच धुवायला पाहिजे होती, काल सुट्टी होती.
बेटी का नाम क्या है?
<coughs> वॉटर बॉटल राहिली,
वॉटर बॉटल
वॉटर बॉटल राहिली असते.
और
झालं, चला पिन लावलीस का?
लावली है बघ पाच.
चला आरोहीची बॅग रेडी. आता चला मी चालले आरोहीला सोडवायला, ठीक आहे, बाय.
बाय तन्मय. आता मम्मी
तर आता आरोहीला वगैरे मी मगाशीच सोडून आली शाळेमध्ये, कारण शाळेमध्ये सोडून आली म्हणजे इथे बसपर्यंत गेलेली. तर आता घरात कामं पसारा तुम्ही बघताय ना, तर हे बघा खाली इकडे कपडे पडलेत, इकडे कपडे पडलेत, इकडे तन्मयचं बॅग पडली आहे, इकडे बुक पडलेत. असा घरामध्ये पसारा झाला की आता तो सगळं आवरायचा आहे. आणि तनिष्का यायच्या अगोदर, जर तनिष्का यायच्या अगोदर तुम्हाला नाही वाटत आज काम होईल म्हणून, कारण खूप सगळी कामं आहेत. आणि किचनमध्ये जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं ना, तर हे बघा किचनमध्ये पूर्ण असं हे भांडे धुवायचे आहेत, परत सकाळी भाजी वगैरे केलेली कढईतली भाजी वगैरे काढून ठेवायची आहे. आणि पाणी हे गळतंय. आणि तन्मयनं काय करतो माहिती, इकडे केलं ना असं तर हे पूर्ण असं हे होतंय. त्याला सांगते मी असं ठेवत जा थोडंसं सेंट सेंटरला, बट नाही तो तसंच करतोय. तर ठीक आहे, चला मी आता घेते भांडे वगैरे घासून. आणि इकडे तर पूर्ण पसारा आहे बघा, इकडे तर एवढा पसारा आहे ना कपड्यांचा वगैरे. तर हे बघा सगळे हे असं सकाळी सकाळी एवढी घाई असते, एवढी घाई असते ना, हद्दीच्या पलीकडे घाई असते, त्याच्यामुळे काहीच होत नाही. इकडे कपडे हे घड्या घालायचे तर अजून असेच राहिलेले आहेत. ह्या खुर्चीवरचे कपडे व्यवस्थित ठेवायचे, हे बघा हे व्यवस्थित ठेवायचे. आणि ह्यांनी साहेबांनी आमच्या इस्त्रीचे कपडे घेतले आणि हे बघा हे खुल्लंच ठेवलंय, तर ते ठेवायचं आहे. परत आरोही बघा अशी स्कूलमध्ये जाताना हे कपडे काढताना हे खाली पडलेले तर हे अडकवायचे आहेत. आणि ग्ली गॅलरी बरेच दिवस झालं साफ केलेलं नाही, ते साफ करायचे. आता पाय घसरला असता तर मग कंगव्यानी
मी साफ करायलो मशीन.
नको ते टॉवेल धुत, अरे काल परवा धुतलेला ते कशाला खराब करायला असतो टॉवेल.
त्यात रुमाल दे.
काय रुमाल दे, हे बघ हे घे, हे काय थांब, हा आरोहीचा टॉप आहे, चांगला आहे हा पण,
काय?
बरं कर आणि मशीनमध्ये टाक, ठीक आहे. तर चला तन्मय आज थोडीफार मदत करतात, तनिष्का नाही म्हणून. आता तनिष्का तर माझी बाबा खूप खूप मदत करते, पण आज तन्मय करतोय. तर चला आता भांडे वगैरे घासून घेते आणि तनिष्का अगोदर हे किचन वगैरे स्वच्छ करून घेते, सगळं किचन वगैरे गॅस वगैरे पुसून घेते, त्याच्यानंतर मग भांडे घासते. म्हणजे कसं तनिष्का जरी आली ना तरी मग जेवण वगैरे करतील. आज तर माझा उपवास आहे म्हणा, पण तनिष्का आली ना मग ते जेवण वगैरे करतील, त्याच्यानंतर ते भांडे वगैरे घासून घेते. अगोदर जेवढं आहे तेवढं सगळं करून घेते.
ठीक आहे, चल. पसारा बापरे, खूप पसारा पसारा झाला नुसतं. असं वाटायला की कधी आवरेल मी, असं झालंय मला. तर चला आता हे तेल ना मग अशी चपातीला लावून राहिलेलं तेल आहे, तर हे कॅटलीमध्ये टाकायचं आहे आणि किचन साफ करायचं आहे. हे फळं ठेवायला आणलेलं मी, सफरचंद वगैरे असतात ना तर मग ते ठेवायला हे आणलेलं, पण आता सफरचंद सगळं सगळे फ्रुट्स वगैरे संपलेले, तर त्याच्यामुळे मग हे धुवून टाकते म्हटलं, धुते आणि नंतर संध्याकाळी आणल्यावर परत मग त्याच्यामध्ये फळं ठेवायला होतील त्याच्यामुळे. तर हे लोणच्याची बॉटल रात्री आणलेली आहे, तर तुम्हाला दाखवलीच रात्री आणली होती, छोटीशीच आणली होती, कारण कसं जास्त लोणचं वगैरे पण खाल्लं ना ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे मग लोणचं वगैरे आम्ही कमीच खातो आणि मुलं पण नाहीत मागत एवढे लोणचं पाहिजे असं काय म्हणून, त्याच्यामुळे मग मी जास्त आणत नाही लोणचं वगैरे. तर भाजी काढून ठेवते. तनिष्काला तर चपाती भाजी, सॉरी आरोहीला चपाती भाजी दिली आहे, आता खाते की नाही काय माहिती, पण तिला चपाती भाजीच पाहिजे असते टिफिनला रोजची रोज. असं कधी आपण दिलं ना हे इडली दिली, परत डोसा दिला, ढोकळा दिला, तर खात नाही ती, तिला चपाती भाजी लागते. आणि ती खाते तरी किती एवढं एवढंसं, कधी खाते कधी नाही खात, बारीक झाली अशी झाली नुसती. हे मला सारखं बोलतात तिच्या तब्येतीला लक्ष दे, तब्येतीला लक्ष दे, आपण ती काय खातच नाही. आपण खाऊ घालायला लागलं तरी ती किती अर्ध्या चपातीच्या वर चपातीच खात नाही आरोही. तिला बघू मी टॉनिक वगैरे चालू करावं म्हणते, कारण खूपच बारीक व्हायला लागली खूप. अशा तर जास्त शाळेत जशी जाते ना तेव्हापासून तर ती जास्तच बारीक व्हायली, कारण स्कूलमध्ये पण पी टी वगैरे असतं, मग ते पळायला लागतं, खेळ असतात हे ते, त्याच्या खेळण्या खेळण्याच्या नादामध्ये ती जास्तच बारीक झाली. आणि विशेष म्हणजे कसं ती जास्त खात पण नाही, त्याच्यामुळे अजूनच. गॅस काही एवढं घाण नाही झालेला म्हणून एवढं काही नाही, कारण एवढं काही साफसफाई करायची गरज नाही गॅसला, कारण फक्त चपाती आणि भाजी केली, वरण भात भाजी चपाती करायची म्हटलं ना तर मग थोडासा पसारा होतो, पसारा म्हणजे राडा होतो थोडासा, इकडे पीठ पडणं हे ते, गॅस थोडासा घाण होतो. तर आज काही एवढा गॅस घाण वगैरे नाही, त्याच्यामुळे जास्त टाइम पण लागणार नाही. आणि तनिष्का आता येईलच, तनिष्का आली की काय बोलेल माहिती आहे,
मम्मा, ए पहिल्यासारखी मशीन करू.
कशी चकाचक. हां चला काम करू लागायला, साफसफाई, ते पण साफसफाई.
किती वाजले?
होय
हा.
ते काय झालं माहिती आहे का, ती स्प्रेची बॉटल आणली आहे मी, आणि ते स्प्रे मारून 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 ते साफसफाई साफ करते ती मशीन, मग त्याला स्प्रे मारून मारून ते साफ करायला त्याला मजा येईल, त्याच्यामुळे बोलते मम्मी मी साफ पहिल्यासारखी मशीन साफ करू का, म्हटलं हां कर, बघू कशी करतोय ते. लहान मुलांना खरंच म्हणजे काही आवडतं काही पण. तन्मय जास्त काय करू नको, जास्त काय करू नको बोलली रे. संध्याकाळी परत स्वयंपाक करायचा, तर स्वयंपाक काय करायचं संध्याकाळी ते टेन्शन अजून, कारण भाजी तर काय करावी काय समजतच नाही. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू झालाय, त्याच्यामुळे नॉनव्हेज थोडंसं बंद आहे. एक महिना आता नाही खायचं ठरवलंय, कारण एक महिना खायचं पण नाही. हे रोजची रोज साफ केलं तर घाण नाही दिसत नंतर. तन्मय बस झालं,
ना.
सगळं त्या स्प्रे बॉटलमधलं पाणी उडवून टाकेल, त्याच्यानंतर मग ती बंद करणार. आता तर बंद करणारच नाही आता लवकर, है ना?
हा?
बॉटलचं पाणी बंद सगळं संपल्यावरच बंद करणार ना?
पुन्हा आपण बोलेल ना.
भले पुन्हा पण भले ना. बोबडा तू तू होय, बोबडा तू तू.
हा?
तनिष्का यायचा टायमिंग झालाय, दीदी येईल आता.
उघडतो थांब.
तनिष्काचं नाव घ्यायला आणि तनिष्का यायला एकच झालं. हे बघ,
कोण आहे? असल्याचं बटन दे.
तनिष्काचं नाव घेतलं आणि तनिष्का हाजीर. तनिष्काचं नाव घेतलं आणि तनिष्का हाजीर झाली, लगेच बेल वाजवली. राहिलं पुसायचं, ते झाल्याच्या नंतर मग त्यांना आरोही त्यांना तनिष्काला आणि तन्मयला जेवायला देते. आरोही आरोहीच येते सारखं सा तोंडामध्ये, आरोही आरोही आरोही. कडून कुठं बसून साफ करायला मशीन.
काय आहे असलं? होय काय आहे?
काम
उठ तिथलं, चल जेवायला.
झालं?
हां झालं, चला. हो का, शाळेतून आले की कपडे असे टाकते तनिष्का, ते आता घडी घालायचे, हे पण आवरायचं सगळं. आता किचनचं काम वगैरे सगळं झालं, हे बघा सगळं क्लीन करून घेतलं. आणि किचन वगैरे तर काय मगाशी तुमच्या समोरच क्लीन केलेलं, भांडे वगैरे घासून घेतले. हा रवा आणलाय, कारण रवा बनवायचा आहे थोडंसं गोड गोड म्हणून. है ना तन्मय? त्याने आज किती काम केलं, लयच काम केलं तन्मय. हे तन्मय इकडे किती काम केलंस तू पिल्लू?
लई लई.
हा लय काम केलं आज तन्मयने. आणि तनिष्का मॅडमनी सगळी फरशी वगैरे पुसून घेतली, सगळं क्लीन करून घेतलं, इकडचं वगैरे सगळं, हे बघा हे सगळी फरशी वगैरे तिने पुसून घेतली, टी व्ही पुसलं वगैरे थोडंसं पुसून घेतलं. आणि किचनचं तर काय सगळं मीच आवरलं म्हणा, पण तिने तनिष्काने फरशी वगैरे पुसून घेतली फरशी. तर आता पाच वाजतील आणि पाच वाजता आरोहीला आणायला जायचं, कारण ते आता आजकाल पाच वाजता सुटते, बा एकवीस एकवीस तारखेपर्यंत पाच वाजता वाजता सुटणार आहे. त्याच्यानंतर मग आता चार वाजल्यात, अजून एक तास आहे आरोहीला सुटायला. त्याच्यापेक्षा मग मी म्हटलं की थोडा वेळ आता आराम करते, त्याच्यानंतर मग आरोहीला घेऊन येते. तर चला हा ब्लॉग आता इथेच थांबवते. सकाळपासूनचा सकाळी सकाळपासून काम चालू होतं, आता चार वाजता काम झालं सगळं. थोडासा मी पण आराम करते आणि चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. ठीक आहे, चला बाय बाय.